नमस्कार मित्रांनो, आज आहे सहा ऑगस्ट, सकाळचे वाजले आठ. तर आपण जाणून घेऊ दुपारी आणि दुपारनंतरचा हवामान अपडेट. छोटूसे अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढे जाण्याआधी विनंती करेल, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण स्क्रीनवर बघू शकतो मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, धुळे, साक्री, नवापूर, नंदुरबार, शिरपूर ह्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार तर कुठे अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळतील. तसं मित्रांनो जळगावच्या परिसरामध्ये, आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये यावल, सावदा, रावेर, चोपडा, अमळनेर, एरंडोल, पारोळा, पाचोरा, जामनेर ह्या सर्व भागामध्ये मित्रांनो आपल्याला हलका तर कुठे कुठे भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे मित्रांनो. तसं मित्रांनो इकडे जर बघितलं धुळे, नाणे, मालेगाव ह्या भागात मित्रांनो आपल्याला हलका रम रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो साक्री, साक्रीच्या काही परिसरामध्ये, सटाणा ह्या भागात मित्रांनो आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल दुपारच्या सुमारात. तसं मित्रांनो इकडे जर बस बघितलं नाशिकच्या भागात तर इगत इगतपुरी, नाशिक, त्र्यंबकेश्वर ह्या भागात मित्रांनो आपल्याला जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो शहापूर, वाडा, वसई, पालघर ह्या भागात मित्रांनो आपल्याला मध्यम ते हलक्या सरी बघायला मिळतील. तर मित्रांनो ठाणे, पनवेल ह्या भागात मित्रांनो आपल्याला रिमझिम तर कुठे कुठे भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो मुंबईच्या परिसरामध्ये हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल, रिमझिम पाऊस अधूनमधून, तर बाकीकडे ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तसं मित्रांनो अलिबाग, पेण ह्या भागात देखील आपल्याला हलका मध्यम पाऊस बघायला मिळेल. तर मित्रां मित्रांनो आपण इकडे जर बघितलं पुणेच्या भागात तर पुणे, सासवड, लावासा या भागात मित्रांनो आपल्याला लावाशाच्या भागात आपल्याला जोरदार सरी बघायला मिळतील. तर पुण्याच्या काही परिसरामध्ये आपल्याला हलका रिमझिम पाऊस तर कुठे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसं मित्रांनो कोकण किनारपट्टी बघितली तर कोकण किनारपट्टीच्या भागात आपल्याला रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो दुपारी आणि दुपारनंतर. तसंच चिपळूणच्या पूर्व परिसरामध्ये, साताऱ्याच्या पश्चिमी भागात ह्या भागात मित्रांनो आपल्याला जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो इकडे जर बघितलं श्री छत्रपती संभाजीनगर, विजयपूर, श्रीरामपूर, पैठण ह्या भागात मित्रांनो आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर अधूनमधून जोरदार पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो श्रीरामपूरमध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. तसं अहिल्यानगरच्या परिसरामध्ये मित्रांनो अहिल्यानगरमध्ये आपल्याला जोरदार सरी बघायला मिळतील. तर अधूनमधून रिमझिम पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो माजलगाव या भागात जर बघितलं, माजलगावच्या आसपासच्या परिसरामध्ये तर आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल, रिमझिम हलका पावसाची शक्यता आहे. नांदेडच्या परिसरामध्ये मित्रांनो पूर्वी परिसरामध्ये आणि उत्तरेच्या परिसरामध्ये नांदेडच्या आपल्याला रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. तसंच मित्रांनो पुसद, हिंगोली, उमरखेड ह्या भागात मित्रांनो आपल्याला हलका मध्यम पावसाची शक्यता आहे.
तर मित्रांनो, चंद्रपूरच्या पूर्व परिसरामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो दुपारच्या सुमारात. तर मित्रांनो, ह्या भागात भंडारा, नागपूर, गोंदिया, वर्धा या भागात आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल. अधूनमधून रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, गोंदियाच्या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडू शकतो. तर अधूनमधून हलक्या सरी देखील देखील आपल्याला बघायला मिळू शकतात. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण झालेलं आहे. कुठे कुठे रिमझिम पाऊस तर कुठे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. तसं मित्रांनो, सोलापूरच्या भागामध्ये आपल्याला विजांच्या कडकडासह हलका मध्यम स्वरूप पाऊस बघायला मिळेल. सांगलीच्या काही परिसरामध्ये देखील आपल्याला वातावरण ढगाळ बघायला मिळेल, तर कुठे अधूनमधून जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हा होता पूर्ण दिवसभराचा हवामान अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.